हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत आहे मित्रांनो, तर हा कुठंतरी युनिव्हर्सलला तुम्ही मॅनिफेस्ट केलाय किंवा तुमची जी फ्रिक्वेन्सी आहे त्याच्यामुळं आज तुम्ही हा व्हिडिओ बघतायत. त्याचं खूप मोठं कारण आहे, खूप मोठं रहस्य आहे. कारण ह्या ब्रह्मांडामध्ये कुठलीही गोष्ट अशी होत नाही की जी आपल्याला गरज नाही किंवा जी आपल्या कुठं कार्मिकमध्ये नाही. तर जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय मित्रांनो, तर नक्की तुमच्या लाईफमध्ये जे आहे ना खूप चेंज होण्याची गरज आहे किंवा तुम्हाला एक मॅजिकची गरज आहे. तर ही जी मॅजिक प्रॅक्टिस आहे तीस दिवसाची, ती अमेझिंगली आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी, ड्रीम पूर्ण करण्यासाठी, एक मॅजिकली हेल्दी हॅपी लाईफ जगण्यासाठी मदत करणार मित्रांनो. आणि जर खरंच तुम्हाला असं वाटतंय की नाही माझ्यासाठी हा मॅजिक क्लास आहे, तर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवर लिंकला तुम्ही क्लिक करायचं आहे आणि आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन करायचं आहे मित्रांनो. तो बघा तुमची जी लाईफ आहे, तो जे अठ्ठावीस दिवसाचे चॅप्टर आहे, तर त्याच्याने आपली लाईफ जी आहे ना ती मॅजिकली हील व्हायला लागते. आणि अशी मॅजिकली लाईफ जी प्रत्येकाला म्हणजे स्मूथली जगायला आवडेल मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये या आणि मॅजिक बुक तुम्ही सोबत त्याचा अनुभव घ्या.